Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. प्रत्येकाला जीवनामध्ये पैसा खूप गरजेचा आहे. पैशानेच सगळ्या गोष्टी होतात असंही म्हणायला काय हरकत नाही. परंतु पैसा कमवायचा तर आपल्यापैकी प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की पैसा कमवायचा आहे म्हणून काहीही करायचं का? ही खूप दुःखद गोष्ट आहे. मी कुणाला ब्लेम नाही करत आहे, कारण असे हातावर मोजण्याजोगे नाही की त्यांची आपण नावं सांगून मोकळं होऊ नाही का. तर खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. याच सोशल मीडियावर अनेक लोक, म्हणजे लाखो लोक मी म्हणेल की पैशासाठी काहीही करताय, काहीही नको त्या गोष्टी करताय. बरं चला ठीक आहे, तुम्ही पैशासाठी करताय, तुमची काहीतरी मजबुरी असेल, तुम्हाला काही फरक पडत नाही बाकीच्या गोष्टींनी असं आपण धरूया. परंतु प्रत्येक माणसामध्ये माणुसकी थोडं तर हे असतं की नाही की आपण एक माणूस आहोत म्हणून कुठलीही गोष्ट करताना थोडा तरी आपण विचार केला पाहिजे. सर्वप्रथम आपण एक माणूस आहोत नाही का. देवाने आपल्याला या धर्तीवर माणूस म्हणून जन्माला घातलंय, तर माणुसकीच्या नात्याने कुठल्या गोष्टी करताना निदान थोडाफार विचार केला पाहिजे, कुठल्याही गोष्टी असो त्या. प्रत्येकाच्या मुली ह्या त्यांच्यासाठी काय असतात हे तेच लोक समजू शकतात ज्यांच्या घरामध्ये मुली आहेत. आणि आजकाल शिक्षणाच्या निमित्त, जॉबच्या निमित्त मुलींना घराबाहेर राहावं लागतं, घरापासून लांब राहावं लागतं. जेव्हा मुली घराबाहेर शिकायला जातात, आई वडिलांना बिचाऱ्यांना मुलींची काळजी लागून असते, मुलींचं टेन्शन असतं. त्या त्रासातून आम्ही देखील बघ गेलेलो आहे किंवा जातोय रोज उठून असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपण आपल्या मुलीला फोन केला आणि तिने तो उचलला नाही तर त्यावेळेची ती जी तळमळ असते ना आई वडिलांची, म्हणजे ती आपण शब्दात सांगूच शकत नाही. भले ती बिझी असेल, तिचा फोन सायलेंटवर असेल, कुठे बॅगेत असेल, कुठे गाडीच्या डिक्कीत असेल, परंतु आपल्या मुलीने जर एक फोन नाही उचलला तर त्या आईवडिलांच्या हृदयाचे ठोके किती जास्त प्रमाणात वाढतात यातून आम्ही जातो, आम्हाला माहिती आहे. करीना जर गाडीवर असली, तिने फोन नाही उचलला तर तिचे पप्पा इतकं टेन्शन येतं त्यांना, इतकं टेन्शन येतं की विचार सोडून. शेवटी मी करीनाला सांगितलं, तू गाडी चालवत असशील, तू गाडी साईडला पार्क कर, दोन मिनिटासाठी गाडी साईडला घे आणि फोन उचलून सांग की मी तुम्हाला नंतर कॉल करते. फोन सायलंटवर अजिबात ठेवू नको, नाही का. आणि जेव्हा आपण मुलींना बाहेर शिकायला ठेवतो आपण किती घाबरतो, कारण का की आपल्याला आपल्या पाल्यावर जरी विश्वास असला, आपल्या मुलीवर जरी विश्वास असला, आपण जगावर नाही विश्वास ठेवू शकत ना. जगामध्ये जे काही प्रकार घडतात, जे काही हादसे घडतात, आपण न्यूज बघतो, आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या कानावर येतात, ऐकण्यात येतात, बघण्यात येतात, तर आपण किती घाबरलेलो असतो. अनेक मुलींना तर या कारणामुळे की मुलींसाठी बाहेरचं जग हे सेफ नाहीये म्हणून त्या बिचाऱ्यांना शिकवलं नाही जात.
कितीतरी गावाकडच्या मुली जिथे शिक्षणासाठी त्यांना मोठ्या शहरात जावं लागणार असतं, म्हणून जग चांगलं नाही, लोक चांगले नाही, भीती वाटते मुलींना बाहेर पाठवायची, म्हणून त्यांच्या शिक्षणाला तिथे पूर्णविराम दिला जातो. मग त्या मुलींचे कितीतरी स्वप्न असतील, कितीतरी आशा अपेक्षा असतील, त्यांना जीवनामध्ये काय बनायचं असेल, त्यांना जीवनाकडून काय पाहिजे असेल, पण आई वडील त्याच मुलींच्या भल्यासाठी नाही पाठवत त्यांना. ज्या मुलींना या फेजमधून जावं लागतं त्या मुलींना किती वाईट वाटत असेल की आपल्याला शिकायचं होतं, मला काहीतरी बनायचं होतं, मला माझं ड्रीम अचीव करायचं होतं, माझं गोल अचीव करायचं होतं, परंतु मी शिकू शकले नाही. का तर आई वडिलांना वाटणारी तिची काळजी. तरी पण आजच्या तारखेत बऱ्यापैकी मुलींना पेरेंट्स अलाउ करता मोठ्या शहरामध्ये जाऊन शिक्षण शिकण्याला म्हणा किंवा जॉबसाठी म्हणा. शिक्षणाच्या बाबतीत पुणे म्हटलं की विद्येचं माहेरघर म्हटलं जायचं, पण खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे मी असं म्हणेल. सध्या आपण एबीपी माझा आमच्या घरात रोज सकाळ संध्याकाळ चालू असतं. पुण्याला जिथे संस्कृतीचं माहेरघर, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, त्याच पुण्यामध्ये आज गुन्हेगारी इतकी वाढली आहे. या गोष्टीचं खरोखर खूप वाईट वाटतं. ते तिथलं स्टुडंट लाईफ किंवा कॉलेजच्या बाहेरचं वातावरण ते बघून खरोखर भीती वाटते. प्रत्येक आई वडील हे आपल्या मुलांवर चांगले संस्कार करता किंवा आपला मुलगा असो नाही तर मुलगी असो, तेव्हा त्यांना आपण बाहेर शिकायला ठेवतो तेव्हा आपण त्यांना बऱ्याचशा गोष्टींची कल्पना देतो नाही का, की बाहेर जास्त वेळ रा जायचं नाही, लेट नाईट बाहेर जायचं नाही, तुझ्या तुझ्या शिक्षणाकडे फोकस कर. हे सगळं असं असताना म्हणजे जिथे आई वडील मुलं बाहेरला बाहेर शिकायला असताना जीव म्हणजे अक्षरशः असा मुठीत घेऊन बसलेले असतात, त्यात मुलींच्या बाबतीत जास्त नाही का, मुलींच्या बाबतीत आपण जास्तच काळजी करतो. कारण प्रतीक जेव्हा डिप्लोमाच्या फर्स्ट इयरला एकटा वाशीच्या फादर एग्नल कॉलेजला होता, आम्हाला विशेष असं टेन्शन नाही घेतलं आपण आम्ही आपण जनरली मुलांचं एवढं नाही घेत पण मुलींचं घेतो. अशी सगळी सिच्युएशन असताना एक व्हिडिओ मी बघितला आणि मला प्रचंड राग आला, प्रचंड म्हणजे प्रचंड राग आला. मी कमेंट पण करणार होती पण मी म्हटलं काय बोलून उपयोग आहे, आता त्यांना जे करायचंय ते तर ते करून चुकले आणि आपल्या कमेंटने काय होणार आहे नाही का. पुण्याचं M I T college first इयरच्या दोन स्टुडंट, फर्स्ट इयरच्या दोन स्टुडंट म्हणजे त्या मुलींचं वय किती असणार आहे, सोळा सतरा वर्ष, म्हणजे त्या अठराच्या सुद्धा नसणार आहे. मी सांगते, कॉलेजच्या मागे एक टेकडी आहे, तुमच्यापैकी कोणी तो व्हिडिओ बघितलाही असेल तर मला कमेंट करून सांगा. त्या मुलींनी जे केलं ते चुकीचंच केलं, नाहीच करायला पाहिजे, एक नाहीच केलं पाहिजे. पण मी सांगते, त्या टेकडीवरचा तो व्हिडिओ होता आणि व्हिडिओ बनवणाऱ्यांनी काय केलं माहितीये का, थंबनेलवर जे लिहिलेलं होतं ना, ज्याच्या ज्यांच्या घरी मुली आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आता जेव्हा आपल्या घरात मुलगी आहे, आपण सोशल मीडियावर स्क्रोल करतोय आणि असा एखादा व्हिडिओ आला कळत ना कळत आपण क्लिक करतो की काय आहे बुवा, कारण आपल्याही घरात मुलगी आहे म्हणून मी तो व्हिडिओ बघितला. तर तो व्हिडिओ असा होता, त्या दोन मुली युनिफॉर्ममध्ये लॉ कॉलेजच्या होत्या, त्या व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट युनिफॉर्ममध्ये त्या कॉलेजच्या मागच्या त्या टेकडीवर त्या मुली गेल्या आणि त्यांनी जाताना बिअरच्या बॉटल नेल्या. तर व्हिडिओमध्ये ज्या पर्सनने शूट केलंय ना, त्यांनी असं दाखवलं की एक मुलगी तर अशी लोळली डायरेक्ट जमिनीवर, तिचा चेहरा नाही दिसत आहे, दुसरी तिला खेटून बसली एकदम, आणि मग दुसरी फुल नशेत आहे आणि ती अशी काहीतरी हातवारे वगैरे करते, तर दुसरी मुलगी फुल नशेत आहे. तर त्यांनी सांगितलं की बघा बुवा, ह्या मुली इथे टिक टेकडीवर आल्या, बियर घेऊन आल्या आणि काही नशेचे हे पदार्थ घेऊन आल्या आणि त्यांनी नशा केली आहे आणि त्या आता अजिबात शुद्धीत नाही. त्यांनी सांगितलं की ह्या लॉ कॉलेजच्या फर्स्ट इयरच्या मुली आहे. ठीक आहे, तुमचा व्हिडिओ बनवण्यामागचा दृष्टिकोन काय होता हे मला नाही माहिती. जागरूकता म्हणू शकतो आपण की बघा बुवा मुली अशा वागता किंवा असं बघून कोणी काही धडे घ्यावे, काय असेल तुमचा उद्देश. पण मला हे म्हणायचंय, ह्या व्हिडिओ बनवणाऱ्यांनी जेव्हा ते शूट केलं, ॲटलिस्ट समजा त्यांचा चांगलाही हेतू असेल की काय आता ते परमेश्वरालाच माहिती त्यांचा हेतू, पण त्यांनी ॲटलिस्ट त्या मुलींचे चेहरे ब्लर, जी एक मुलगी बसली आहे जिचा की चेहरा स्पष्ट दिसतोय, त्या मुलीचा चेहरा थोडा ब्लर दाखवायला हवा होता, थोडा ब्लर दाखवायला होता. एडिटिंगमध्ये आपण ते करू शकतो ना, कारण ठीक आहे हो, तुम्हाला एक तुमच्यासाठी तो एक कॉन्टेंट असेल किंवा कॉन्टेंट नसेलही तुम्ही एक जागरूकता म्हणून तो व्हिडिओ बनवला असेल आणि तुम्ही वरून टायटलमध्ये देताही थंबनेलमध्ये की ज्यांच्या घरी मुली आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा. तुम्ही तो व्हिडिओ बनवताना हा विचार का नाही केला की या मुलीचे या प्रकारामुळे खूप बदनामी होईल? जेव्हा की तुम्हीच सांगताय त्या फर्स्ट इयरच्या मुली आहे, म्हणजे त्या अडल्ट सुद्धा नाहीये, त्या एटीन अठरा वर्षाच्या सुद्धा झालेल्या नसणारे किंवा असेलही, पण त्यांचं लाईफ यामुळे बर्बाद होऊ शकतं नाही का? म्हणजे जिथे ती गोष्ट त्या दोघी गुपचूप गेल्या असणारे, कोणाला तर काही सांगून नाही गेल्या ना की आम्ही असं करायला चाललोय. पण तुमच्या त्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेस मी तो व्हिडिओ बघितला तेव्हा त्या व्हिडिओला एटी थ्री के व्ह्यूज होते. म्हणजे ज्याला माहीत नसेल त्याला पण ही गोष्ट कळणार की ह्या मुलींनी असं केलं. त्या मुलींची बदनामी होईल तो भाग तर सोडून द्या, पण त्यांचे आई वडील, जर ही गोष्ट त्यांच्या आई वडिलांपर्यंत गेली, त्यांच्या आई वडिलांची किती बदनामी होईल. आई वडिलांचा तर काही दोष नाहीये, त्यांनी बिचाऱ्यांनी त्या मुलींना काबाड कष्ट करून पैसे कमवून त्या मुलींना शिक्षणासाठी तिथे पाठवलंय, पण जर मुली चुकीचे काही प्र-, प्रकार करताय, त्यात आई वडिलांचा काही दोष नसताना आई वडिलांना देखील किती सफर व्हावं लागणार आहे. त्यांना तो मनस्ताप, त्या वेदना, ज्या काही पेन होतील त्याचं तर आपण शब्दात वर्णन नाहीच करू शकत. परंतु आज प्रत्येक जण सोशल मीडियावर आहे, प्रत्येक जण लहानांपासून मोठ्यापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत. असं कोण आहे आजच्या तारखेत सांगा ना ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही? कोणीच नाही. म्हणजे ज्यांना त्यांच्या हृदयाला ज्या वेदना होतील, ज्या पेन होईल, त्याचा तर काही हिशोबच नाही, पण त्यांची देखील समाजामध्ये, नातेवाईकामध्ये किती बदनामी होईल याचा काही अंदाज आहे का? आणि तुमच्या ह्या एक व्हिडिओ बनवण्याने जर त्या मुलींपैकी कोणी की आपली एवढी बदनामी झाली व आणि काही चुकीचं पाऊल उचललं तर काय होईल याची तुम्ही कल्पना केली का व्हिडिओ बनवताना? किंवा तिच्या आई वडिलांना ही गोष्ट सहन नाही झाली आणि त्यांनी नको असा काही चुकीचा पाऊल उचलला तर काय? तर तुमचा जोही हेतू होता, चांगला वाईट, किंवा मुलांच्या आईवडिलांना कळावं की बघा तुम्ही मुलींच्या आईवडिलांना कळावं की बघा तुम्ही मुलींना बाहेर शिकायला पाठवता, मुली इथे येऊन काय धंदे करता, काय प्रकार करता, जो काही होता. मला हे म्हणायचंय, तुम्ही तो अपलोड करायला पाहिजे होता की नाही, शूट करायला पाहिजे होतं की नाही, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. ते जर चांगलं कर्म असेल तर परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देईल आणि ते चुकीचं कर्म असेल तर परमेश्वर बघून घेईल. मलाही काही बोलण्याचा अधिकार नाहीये, पण मला एवढंच वाटतं की त्या लोकांनी त्या मुलीचा चेहरा ब्लर करून दाखवायला हवा होता. एकदम इनोसंट मुलगी, सोळा सतरा वर्षाची, नो डाऊट की त्या मुलीची शंभर काय मी म्हणाल एकशे एक टक्का चुकी आहे. मी जसं म्हटलं, आई वडील बिचारे काय म्हणजे मनामध्ये काय आशा अपेक्षा ठेवून, मनावर दगड ठेवून मुलींना बाहेर शिकायला ठेवता, आणि मुली जर बाहेर जाऊन असं वागत असेल तर लाज वाटायला पाहिजे अशा मुलींना. मी म्हणेल की तुम्ही आईवडिलांच्या नावाला काळीक फासायला घराबाहेर असं शिक्षणाच्या नावाने येऊन हे प्रकार करताय का? तर असं त्याच काय कुठल्याच मुलीने काय मुलाने काय कोणीच नाही केलं पाहिजे. आपण शिक्षणासाठी आलोय, आपण शिक्षण शिकलं पाहिजे, आपण आपल्या शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. जगामध्ये करायचं ठरलं तर सगळ्या गोष्टी आहे, वाईट आहे चांगलं आहे. आपल्याला जर स्वतःचं चांगलं करायचं असेल तर आपण चांगल्याच गोष्टी घेतल्या पाहिजे, आणि आपल्याला वाईट मार्गाला जायचं असेल, अधोगतीच्या मार्गाला जायचं असेल तर आपण वाईट गोष्टींचा स्वीकार करतो, नाही का? पण मला खूप वाईट वाटलं. मला असं वाटलं की बापरे, म्हटलं ह्या व्हिडिओ बनवणाऱ्यांनी ॲटलिस्ट एवढं तर हे करू शकत होते की मुलीचा चेहरा ब्लर करू शकत होते. त्याच्याने त्या मुलीची पर्सनली बदनामी नसती झाली आणि लोकांना कळालंही असतं जे तुम्हाला काही म्हणायचंय, किंवा तिच्या आईवडिलांची बदनामी नसती. मी काय ओळखत नाही कोण आहे काय, पण मला खूप हर्ट झालं, खूप म्हणजे खूप हर्ट झालं की असं कसं लोक वागू शकतात. मला नाही पटलं, मला बिलकुल नाही पटलं.
माझ्या ज्या कोणी मैत्रिणी ज्या माझे व्हिडिओ बघतात, तुम्ही सुद्धा सांगा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला पटतंय का माझं म्हणणं की त्यांनी त्या मुलीचा चेहरा ब्लर करून दाखवायला हवा होता. आता नंतर पुढे काय झालं त्या प्रकाराचं मला नाही कल्पना, पण मला अक्षरशः भीती वाटली तो व्हिडिओ बघून की बापरे, ह्या मुलीची कॉलेजमध्ये बदनामी होईल, कॉलेज स्टुडंट नाही का, अशा मनस्थितीमध्ये मुलं काही पण चुकीचं पाऊल उचल उचलू शकतात. तर कॉन्टेंट क्रिएटरने प्रत्येकाने विचार केला पाहिजे, ठीक आहे आपण काही बनवतोय, आपण लोकांपर्यंत काहीतरी माहिती पोहोचविण्याचा मार्ग करतोय, तर त्याच्यामध्ये पण आपण काहीतरी मर्यादा पाळल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि मला माहिती माझा तर एवढा छोटासा चॅनल, हजार दोन हजार पण व्ह्यूज नसता, माझा व्हिडिओ कुठे त्या लोकांपर्यंत कळणार आहे. पण बाय चान्स त्यांना जर माझ्या या व्हिडिओबद्दल कुठून काही कोणी जर माझा हा मेसेज त्या लोकांपर्यंत पोहोचवू शकत असेल तर त्यांना ही जाणीव व्हावी आणि तो व्हिडिओ अजून जास्त व्हायरल होण्याच्या आधी त्यांनी तसं करायला हवं असं मला वाटतं. तर मला बिलकुल नाही पटलं, असं नाही वागलं पाहिजे लोकांनी, नाही का. आपण काय करतो याचा नक्कीच विचार केला पाहिजे, कारण की अनेक लोकांच्या मुली घराबाहेर असतात शिकायला, त्या आईवडिलांना सुद्धा बघून किती धसका भरतो नाही का. आपली जर बाहेर असली, जोपर्यंत ती सांगत नाही की मी आली घरी, मी जेवली, मी आता झोपते, तोपर्यंत आपल्या डोळ्याला डोळा लागत नाही, तोपर्यंत आपल्याला झोप लागत नाही. तर एक आईवडीलच हे समजू शकता. तर तुम्ही बघणारे माझ्या विचारांशी सहमत आहे की नाही मला हे जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.